ठाकरे बंधूंची युती होताच एकनाथ शिंदेंनी मोठा निर्णय घेतलाय. शिवसेनेच्या 40 स्टार प्रचारकांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुका होणार असून राजकीय घडामोडींना मोठा वेग आलाय. मुंबईसह राज्यातील इतर महापालिकेवर सत्ता मिळवण्यासाठी आज युती झाली आणि शिंदे सेना सुद्धा दुसरीकडे कामाला लागली असल्याचं पाहायला मिळतंय. आज आपल्या प्रचारकांची यादी जाहीर करण्यात आली आहे. शिवसेना प्रमुख आणि उपमुख्यमंत्री eknah shinde यांच्या आदेशानुसार संजय मोरे यांनी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. पक्षाने 40 नेत्यांवर महापालिकेच्या प्रचाराची जबाबदारी देखील सोपवली आहे. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकांसाठी शिवसेना सज्ज झाली आहे. शिंदे सेनेकडून 40 स्टार प्रचारकांची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली आहे. मुंबईसह राज्यभर या प्रचाराची जबाबदारी काही नेत्यांवर सोपवलेली आहे. पक्षातील 40 नेते प्रचारकांचा धुरा उडवणार असताना पाहायला मिळणार आहे. आगामी महापालिका निवडणूकच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाचे स्टार प्रचारक म्हणून 40 जणांची यादी आज जाहीर करण्यात आली आहे. यात शिवसेनेने मोठा बदल देखील केला आहे. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत आमदार भावना गवळी यांना महापालिका स्टार प्रचारकांच्या यादीतून वगळण्यात आलंय आणि काही फेरबदल यामध्ये करण्यात आले आहेत. मात्र शिवसेनेची मोठी तयारी आता पाहायला मिळते. शिंदे सेनेकडून आज 40 स्टार प्रचारकांची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली आहे. ही यादी आज जाहीर करण्यात आली आहे.